शिंदेच्या दिल्ली गुरुपौर्णिमेची कथा सांगायला विरोधकांनाही चान्स मिळालाय. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.
याबरोबरच बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा एनडीटीव्ही मराठी.
धर्मांतराचा आणि त्यावरून सुरू असलेल्या राजकीय वादंगाचा, रणकंदनाचा, धर्मांतर करायला कोणी आला तर त्याचा सैराट करा असं आवाहन करणाऱ्या पडळकरांच्या विरोधात तमाम ख्रिश्चन समाज आज रस्त्यावर उतरलेला आहे, आंदोलन सुरू आहे. याच दरम्यान पडळकर मात्र आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. त्यामुळे सभागृहात सुद्धा हा मुद्दा रस्त्यावर जसा गाजला तसा सभागृहात गाजला. या सगळ्या मुद्द्यावरचे सगळे वेगवेगळे पैलू समजून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. त्याचबरोबर सामान्य माणसाच्या दुधात विष कालवलं जाते का तो मुद्दा, आणि तिकडे आमदार महोदयांच्या बॅगमध्ये पैसे आले कुठून, हे सगळे मुद्दे आपल्याला बघायचे आहेत. पण आजचा चर्चेचा मुद्दा बडे मुद्देमध्ये आपण चर्चा करणार आहोत. धर्मांतर करणाऱ्यांचा सैराट करा असं म्हणणं योग्य आहे का, हे म्हणाले.
स्टार प्रवाहवर.
देख, मैंने रचित के लिए न्यू वॉच।
जैसा गाय का घी सर्वश्रेष्ठ है.
टाइगर ने दादू लायन को घेर लिया था, मगर लायन ने टाइगर पर अटैक कर दिया. लायन के तो दांत निकल गए.
इस प्रॉब्लम का एक सबसे अच्छा सॉल्यूशन है.
वा वा, इथे पालकांसाठी पण जोरदार टाळ्या. एवढे टॅलेंटेड मुलीला त्यांनी डाउनलोड केलंय.
मला तात्या चार भिंतीच्या घरात जन्माला आला तात्या, आता पुरे झोप सोन्या, आता पुरे झोप सोन्या, आरची गाई अंगाई, आता पुरे झोप सोन्या, आरची गाई अंगाई, नीज लवकर तात्या नाहीतर प्रिन्स मामा येई, दूरदेशी गेला परशा गेली पाटलाची अर्ची, दूरदेशी गेला परशा, मामा आल्यावर लागतील चहा पोहे करायला.
ओ, तुमची ट्रॉली इथेच राहिली.
ट्रॉली म्हणजे हे मी ट्रॉली नाही, आर्ची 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 उर्फ रिंकू किंवा मरू, रिंकू राजगुरू. मी अर्चना पाटील. मला बसायला आवडतं, सोबत मुगडाळ. ए, अभ्यासाला बसायला आवडतं, मुगडाळ खात्यात असं म्हणते.
आणि चालवायला काय आवडतं?
मला फेसबुक चालवायला आवडतं, व्हॉट्सअप चालवायला आवडतं. दहावीला तर मी 55 दिवसच बसले होते.
आणि बाकी दिवस?
बाकी सुपारे. हे जनसंपर्क, जनसंपर्क. हा, खूप आम्ही मजा केली जनसंपर्क म्हणजे खूप खूप आपली दहीहंडीचे जनसंपर्क असायचे, नंतर दांडिया गणपतीचे असे जनसंपर्क असायचे. सोमनाथ हा मला लय आवडतं. सोमनाथ अवघडे. हा, तू ना तुझ्या मुलाचं नाव पेपर ठेव, पेपर.
का?
मग लोक म्हणतील पेपर अवघडे.
काय गे, अगं आल्याबरोबर काय त्याचं बरोबर म्हणतेस? हा, अगं त्याने किती सुंदर काम केलं होतं झब्या म्हणून.
हा, तेच विचारते मला नागराज मंजुळेंना की जर हिंदीत केलं असतं तर काय झालं असतं नाव त्याचं?
कोणाचं?
सँड्रिकचं झब्या मेक.
हे काय आल्या आल्या त्याच्यावरच पंच मारतेस ग. हे बघ, तू देवीका दप्तरदारवर एक पंच मारून दाखव, तेव्हा मानते तुला मी.
मराठीत सांगितलेलं कळतं का इंग्रजीत सांगू का?
इंग्रजीतच सांग त्यांचं नाव.
हा, goddess why school bag door,
God is why.
goddess why Devika school bag door दप्तरदार.
बरं झालं बाई, बरं झालं नववीतच सैराट आला, नाहीतर दहावीत तर कन्फर्म नापास होता.
हे तिला काय बोलू नकोस म्हणतो ती.
काय करशील काय ग तू?
मराठीत सांगितलं कळत नाही का? इंग्रजीत सांग का?
तुझ्या पुरणपोळ्या करपतील, तुझ्या करंजा फुटतील, तुझे लाडू फुटतील, दूध नासेल बघ. मला सांग, या शिव्यांना उत्तर आहे?
गच्चीत गच्ची. आरतीला कच्ची समजू नको तू. हा, मी लय स्ट्रॉंग आहे.
चला तर मंडळी, आता वेळ आली आहे पुढील पाहुण्यांना आमंत्रित करण्याची. काय ही पुढील पाहुणे संगीतकार जोडी आहे, ज्यांनी नागराजनबरोबर एक इतिहास रचला आहे. आपण स्वागत करूया अजय अतुल यांचं.
हो,